विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या the CVN या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, महावितरणमध्ये अप्रेंटिसशिप म्हणजे शिकाऊ विद्यार्थ्यांसाठी इथे भरती निघालेली आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओची क्वालिटी जास्त करून पहा, कारण की नोटिफिकेशनमध्ये नोटिफिकेशनची लो क्वालिटी आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, महावितरणमध्ये वीजतंत्री आणि तारतंत्री या दोन पदांसाठी ते अप्रेंटिसशिप भरती निघालेली आहे. या भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे केले जाणार आहे, तुमची भरती कुठे असणार आहे, या जाहिरातीबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आहे. महावितरणमध्ये ही भरती निघालेली आहे, जाहीर सूचना आलेली आहे, तर काय पाहून घ्या. महावितरण बारामती ग्रामीण मंडळ या आस्थापनेअंतर्गत 25-26 या वर्षाकरता एक वर्ष कालावधीसाठी शिकाऊ उमेदवार अधिनियम 1961 नुसार NCVT अंतर्गत वीजतंत्री आणि तारतंत्री या दोन पदासाठी ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. इच्छुक उमेदवारांनी 20 मार्च 2025 दिवशी सायंकाळी 6 वाजता या वेबसाईटवर www.apprenticeshipindia.org या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे. वीजतंत्रीसाठी 49 पदे आणि तारतंत्रीसाठी 50 पदे अशा प्रकारे एकूण इथे 99 पदे भरून घेतली जात आहे. सदर पदांकरिता महाराष्ट्र शासनाकडून निर्गमित परिपत्रकानुसार आरक्षण लागू राहणार आहे. सदर भरती ही भोर, पुरंदर, शिरूर, शिक्रापूर, केडगाव, दौंड, बारामती आणि इंदापूर येथील स्थानिक रहिवाशांसाठी ही भरती करून घेतली जात आहे. नोंदणीकरता आस्थापना क्रमांक पुढील प्रमाणे दिलेले आहेत, जसं की बारामतीसाठी हा नोंदणी क्रमांक आहे, कोंडगावसाठी हा आणि सासवडसाठी हा. ऑनलाईन फॉर्म भरते वेळेस तुम्हाला या नोंदणी आस्थापना क्रमांकाचा तुम्हाला उपयोग करायचा आहे. उमेदवाराला ऑनलाईन अर्ज भरलेल्या अर्जाची प्रत, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल, 10वी, 12वी, वीजतंत्री, तारतंत्री या दोन्ही यांसाठी तुम्हाला प्रमाणपत्र लागणार आहे. प्रत्येक सत्राचे गुणपत्रक म्हणजे तुम्हाला दर वर्षात तुम्हाला इथे गुणपत्रक लागणार आहे. शाळा सोडल्याचा दाखला लागणार आहे आणि इतर कागदपत्राची छायांकित व साक्षांकित केलेली तुम्हाला प्रत अधीक्षक अभियंता, महावितरण, ऊर्जा भवन, भिगवण रोड, बारामती, दुसरा मजला, आवश्यक जावक कक्षात जमा करायचे. सर्व डॉक्युमेंट तुम्हाला या पत्त्यावर जमा करायचे आहेत. पात्र उमेदवारांची यादी 22/4/2025 म्हणजे 22 मार्चला तुम्हाला सूचना फलकावर तिथे प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आणि दिनांक 24 मार्च 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 या वेळेत वीजतंत्री, दुपारी 3 ते 6 या वेळेत तारतंत्री उमेदवारांच्या कागदपत्रांची ते पडताळणी केली जाणार आहे. अशा प्रकारची विद्यार्थी मित्रांनो, ही शिकाऊ विद्यार्थ्यांसाठी भरती निघालेली आहे. ते वीज तंत्रीसाठी 49 आणि तारतंत्रीसाठी 50 अशा प्रकारे ते पदे भरून घेतली जात आहेत. तर ITI केलेल्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त अशी जाहिरात असणार आहे. शेवटी व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या रेग्युलर जॉब अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.